काकीची येले होय खूप.
याला माणसं लागते घरचे दोन चार.
हा मग आपण नाही असलो तर तिले जा लागे वाननेर पाहिले.
हो. वानेर हे काही.
नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत शुद्ध गावरान गोवंश, ज्याला की आपण विदर्भाची शान म्हणून ओळखतो. म्हणजे विदर्भाच्या शेतकऱ्याला हजारो वर्षापासून ज्या गोवंशानं सांभाळलेलं आहे, आर्थिक अडचणीतून सावरलेला आहे, तो गो गोवंश हाच आहे. आणि ह्या ज्या गायी आहे, ह्या गायी आहे नांजा, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथील
हां.
पाणी असंच राहते बिलकुल.
ह्या गायी आहेत.
ढोरा वासराला मस्त पियाला.
हा प्याले गजब खूप एवढं
तर सध्या आपण नांजा या ठिकाणी राहायला आहोत आणि इथचे जे आपले म्हणजे घरमालक आहे, ज्यांच्याकडे आपण
पण ह्याची कमाल आहे ना, एकच धुरा आडवा आहे.
खोली भाड्याने करून राहतो, ते काका अरुण पाटील काका यांच्या शेतामध्ये आज
आता हे आटलं म्हणलं तरी बी जरासं पाणी असायला पाहिजे ना त्यातनी.
हे तुम्ही मे आपल्या मे महिन्यात नाही जून पर्यंत पाणी राहते थोडं, पण लेवल वावर आहे.
आलो होतो त्यांची शेती पाहण्यासाठी. तर या ठिकाणी
हो.
आणि वावर लेवल नाही,
त्यांच्या शेतात हा गोवंश
लेवल जमीन आहे ना.
लेवल का करावं एवढं वावर
म्हणजे चरताना आपण पाहिला आणि त्यांचे हे व्हिडिओ आपण घेतलेले आहे.
वावर तर नाही होय जमीन
तर याच्यामध्ये पाहू शकता शंभर टक्के
एक तर एकटा
नाही नाही.
मग त्याच्यात त्या काकीची येले
शुद्ध गावरान गोवंश आहे.
याला माणसं लागते घरचे दोन चार.
आपण नाही असलो तर तिले जा लागे.
हो.
विविध रंगात
वानेर हे काही
प्रत्येक गाईचे शिंग वेगळे
मला सांगा तुम्ही
जनावर समोर.
आणि उंची साधारण सारखीच आहे.
आता इथे एक तर वावर वावर पडला म्हणून राहते बाया आपल्या, त्या बाया राहते का पोरी बारी.
हम्म. चांगल्या गाय आहे ना गावरान. हे खात्यात नाही पाचरट खालचं.
खाते ना खाते ना. एवढी जमीन लेवल आहे आपली.
हो, हे जमीन मस्त आहे.
आणि ह्याच जमिनीमध्ये पिकते आपल्याला एवढं काही करायचं काम नाही. हे लावून इकडून तिकडून बघतो राहतच काम आहे.
हो.
आता हे कोणाला फुकट देतो नाही वा, फुकट नाही वा, असंच वा ठोका दुखाई काय करावं आता इलाज नाही.
हा. हे गाय पहा किती मस्त आहे.
हं
हे मोठी गाय.
हं गावरान आहे हे त्याशिवाय आपल्या घरापाशी श्रीसागरची दुकानदाराची.
हम्म. दुकानदाराची गाय.
हो दुकानदाराची.
मस्त गाय आहे मोठी.
हो हे गाईच आहे, एक गाय आहे, एक गाय आहे जर्सी ते बैलात, एक बैलात राहते.
हा.
लाई केली का मोठी ताप दिसते जमीन आहे.
हो.
अरे बापा बापा, मोठे मोठे पार जमून जाते.
हे काय कापूस राहतो का तुमच्या यंदा?
हो, खूपच वाजला कापूस. मी सांगतो ना पंचवीस क्विंटल मागलो होता म्हणून.
हो. हम्म.
फक्त एवढंच फरक आहे, बाकी असं नाही. हे आता माय म्हणणं कसं आहे, हे काय डिंग्यानं कोणाला वाय बाप फुकट असं म्हणजे आपल्याला आजार होते बा.
हम्म. हो.
हे काही नाही, भोसरी लोक वालेच आहे बा. हा हा जंगला खूपच आहे इकडं आपला, म्हणजे एवढ्या एवढा आवड लंबा आहे, एवढा जंगला इकडं लंबा आहे आपला.
हा. हम्म. खाली जंगल आहे पूर्ण.
हो, खाली पूर्ण खाली पण ती जंगला.